सो गाईज, रूम टूर झाल्यानंतर आता मी तुम्हाला फायनली रेट सांगते. आठशे रुपयाला आपल्याला पडलेली आहे. शिवाय विथ बाल्कनी आहे. टू बेड्स आपल्याला मिळालेले आहेत. स्वच्छ आणि क्लीन हेच हवं आहे आपल्याला. गणपतीपुळेच्या अगदी जवळ आहे, भक्तनिवास म्हणून आहे. आणि आता इथे तुम्ही बघाल जेवणाची पण सोय उत्तम आहे. अ, शंभर रुपयाला आपल्याला राईस प्लेट मिळालेली आहे अनलिमिटेड. सो आता आपण टेस्ट करू. इकडे बटाट्याची भाजी, वरण भात, पापड, लोणचं आणि इकडे दिलाय गोडला शिरा आणि चपात्या दिला. सो हे अनलिमिटेड थाळी आहे. शिरा छान आहे, आवडला मला. बटाट्याची भाजी पण मस्त. या जेवायला. Guys, welcome back a new vlog. आणि आज आम्ही जातोय आता अ, गणपतीपुळ्याच्या इथेच जे समुद्रकिनारा आहे तिथे आम्ही फिरायला जातोय. सो स्विमिंगचा ड्रेस घातलाय आणि बाबासोबत चालली आहे. वाव, काय घेतलं आता? अरे बापरे, त्याचं पाणी आहे. बाळा, पाण्यात जायचं नाहीये हा. सो फायनली आता आपण गणपतीपुळेच्या बीचवर आलोय इथल्या आणि अ, मंदिरात जायचं आहे थोड्या वेळाने. आता मंदिरात जाणार आहे, पण त्याआधी ह्या मॅडमचं चाललं होतं मला खेळायचं, मला खेळायचं बीचवर चला. ऐकायलाच तयार नाही. तुम्ही माझ्या मागे रश बघू शकता, खूप रश आहे. सॅटर्डे संडे वीक सुट्ट्या आल्यात त्यामुळं खूप गर्दी आहे.
बनवलं ते दाखव.
हे बघा ते.
सो आता मॅडम मस्त खेळतायत तिथे आणि मी बसली आराम करते. मस्त हवा येतीये या पाण्याचा, तर इकडे तिकडे जे लाटा येतात त्या बघायला खूप मजा येते. मस्त एन्जॉय करते.
झालं का तुझं? बसू का आता?
हो, बसा बसा, चालू आहे अजून.
अजून चालू आहे.
आमच्या मॅडम बघा कशा बसल्यात. ओ मॅडम, काय चाललंय? हा चल ना आता, चल, जास्त आत नाही जायचं, इकडे ये. हात धर, चल ए चल. नाही, पाणी आता लाटांच्या पाणी वाढत चाललंय. चल उठ, उठ लवकर. ए बा, आली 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 आली, उठ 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 लवकर, आली आली.
काय कोणाच्या का?
हो का, कुणाच्या बापाला नाही घाबरत काय?
अगं थांब ना, मी अशी
हास्य जत्रा बघता. गाईज, हा बच्चूसाठी टी शर्ट घेतला शार्वीला, म्हटलं बघूयात बसतोय का. अठरा अठरा ह्याचा आहे, अठरा नंबरचा आहे, सो बसेल. एक वर्षाचा घेतला. म्हटलं सोनूला जसा घेतलाय तसंच पिल्लूला पण घेतला. दोघा भावा बहिणींना सेम सेम टी शर्ट.
दोन भाऊ बहीण सेम.
हा खेळणी काय तो आता तोडतो नुसता, इकडं तिकडं टाकून देणार, मग हे कसं आठवण राहील.